मराठवाड्याचे सात टक्के पाणी कपातीच्या संदर्भामध्ये मराठवाडा पाणी परिषदेने यासाठी विरोध दर्शवण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे. मिरीचे अध्यक्ष माननीय प्रमोद मंदाडे यांच्या अध्यक्षतेखाली जुलै दोन हजार तेवीसमध्ये शासनाने एक गोदावरी अभ्यासगट अशी समिती नेमलेली होती. या अभ्यासगटाने संबंधित अहवाल महाराष्ट्र शासनाकडे दाखल केलेला आहे. महाराष्ट्र शासनाने हा अहवाल पुढील कारवाईसाठी महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरणाकडे हस्तांतरित केलेला आहे आणि यावर पुढील कार्यवाही करण्याच्या अनुषंगाने चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या प्राधिकरणाने एक जाहिरात प्रकाशित करून याच्यावर आक्षेप आणि हरकती मागवलेल्या आहेत. पंधरा मार्चपर्यंत याच्यावर आक्षेप आणि हरकती नोंदवणं अपेक्षित आहे. मूळतः जर आपण विचार केला, मेंढीगिरी समितीचा जो अहवाल आहे तो अहवाल असं सांगतो की तीस ऑक्टोबरपर्यंत जायकवाडीमध्ये जर पासष्ट टक्केपेक्षा पाणी कमी असेल तर ऊर्ध्व भागातील धरणातून जायकवाडीमध्ये पासष्ट टक्केपर्यंत पाणी सोडणं अपेक्षित आहे. आता ही जी नवीन जे कमिटीने जी शिफारस केलेली आहे, हे पासष्ट टक्क्यावरून सत्तावन्न टक्क्यापर्यंतची ही जी शिफारस आहे, सात टक्के मराठवाड्याच्या न्याय हक्काचं पाणी कपातीची या मंदाडे समितीनं केलेली ही शिफारस आहे. म्हणजे याचा नेमका परिणाम काय होईल? याचा परिणाम असा होईल की आपण असं गृहीत धरू, जर जायकवाडीमध्ये जर सत्तावन्न टक्के पाणी नवीन शिफारसीनुसार जर ग्राह्य मानलं, सत्तावन्न टक्क्यापैकी दहा ते वीस टक्के त्याच्यामध्ये असलेला गाळ आणि जायकवाडीचं पसरट भागाचा विचार करता होणारं बाष्पीभवन या गोष्टीचा विचार करता आपल्या जायकवाडीमध्ये फक्त तीस ते चाळीस टक्केच पाणी उरेल आणि एवढ्या पाण्यामध्ये मराठवाड्याची तहान, मराठवाड्याचे उद्योग, मराठवाड्याचं सिंचन हे भागवणं अत्यंत जिकिरीचं होणार आहे. अगोदरच दुष्काळी असलेला हा मराठवाडा आणि या सात टक्के कपातीच्या शिफारशीमुळं मराठवाड्यावर या मराठवाड्याच्या दुष्काळामध्ये अधिक भर होणार आहे. यासाठी मराठवाडा पाणी परिषदेने पुढाकार घेऊन याच्यावर आक्षेप घेण्यासाठी, याच्यावर हरकती घेण्यासंदर्भामध्ये सामान्य माणसाला हा अहवाल समजावून सांगणं, आक्षेप आणि हरकती कशा पद्धतीने घेतल्या पाहिजेत, काय मुद्दे असले पाहिजेत, कसा ड्राफ्ट हा याच्याबद्दलचा असला पाहिजे, यासाठी मराठवाडा पाणी परिषदेने येत्या बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शनिवार दुपारी तीन वाजता ग्रामविकास भवन येथे जलतज्ञांसोबत एका बैठकीचं आयोजन केलेलं आहे. हे सर्व जलतज्ञ याच्यावर कशा पद्धतीनं आक्षेप घ्यावे, मुद्दे कसे मांडावेत आणि ही होऊ घातलेली सात टक्के शिफारस हे कशा पद्धतीने या हरकतीच्या द्वारे आपण ही आपली शिफारस रद्द झाली पाहिजे, यासाठी म्हणून सनदशीर मार्गानं जे जे करणं शक्य आहे हा विषय आपल्याला अधिक समजून घ्यायचा असेल तर मराठवाडा पाणी परिषदेच्या वतीने आम्ही नम्र आवाहन करतोय की समाजातील सर्व घटकांनी, जलप्रेमींनी, जल अभ्यासकांनी या बैठकीला आवर्जून उपस्थित राहून हा जो पाणी कपातीची जी केलेली शिफारस आहे हे हाणून पाडण्याकरता आपण एकत्रित करणं येणं गरजेचं आहे. आपण सर्वांनी या बैठकीला आवर्जून उपस्थित राहावं ही विनंती या निमित्तानं करतो.